कुंभेफळ येथे बौद्ध महासभाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत पदाधिकाऱ्यांना नियुक्त पत्र उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा महानगर शाखेच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी पांडुरंग होळशील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महानगर जिल्हाध्यक्ष यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की समाजसेवक शाखा व घर तेथे सैनिक उभारणी करायला हवी. या संदर्भात भारतीय बौद्ध महासभेच्या आठ गोल्डन मार्ग याविषयी त्यांनी माहिती दिली. यानंतर प्राध्यापक शीलवंत गोपनारायण यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महानगर जिल्हाध्यक्ष रमेश बनसोडे होते, तर मध्य शहराध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शीलवंत गोपनारायण, बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष चंद्रभानजी गवळे, पूर्व जिल्हा सरचिटणीस भीमराव साळवे, पूर्व जिल्हा संघटक भानुदासजी निकाळजे यांची उपस्थिती होती.